नमस्कार मित्रांनो, केंद्रीय महिला व बाल विकास मंत्रालय यांच्या वतीने प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025 साठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. हा पुरस्कार दरवर्षी 5 ते 18 वर्षाखालील असामान्य गुणवत्ताधारक मुलांना प्रदान करून सन्मानित करण्यात येते. यामध्ये सन्मानित व्यक्तीला पदक व प्रमाणपत्र दिले जाते. यासाठी कोण कोण ऑनलाईन अर्ज करू शकतात, अर्ज कोठे व कसा करायचा, पात्रता काय, निवड प्रक्रिया कशी असणार, कोण नामांकन करू शकते, ही सर्वच माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025 साठी अर्ज करण्याचे आवाहन केले असून अर्ज स्वीकारण्याची किंवा 1 एप्रिल 2025 पासून सुरुवात झाली असून अंतिम मुदत 31 जुलै 2025 पर्यंत आहे. आता ही नेमकी माहिती काय आहे, तर केंद्रीय महिला व बालविकास जे मंत्रालय आहे त्यांच्या वतीने प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025 साठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तरी इच्छुकांनी ह्या वेबसाईटवर राष्ट्रीय पुरस्कार पोर्टल ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. तो ऑनलाईन अर्ज सादर कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता या पुरस्कारासाठी दरवर्षी देशातील 5 ते 18 वर्षाखालील असामान्य गुणवत्ताधारक मुलांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. त्याचबरोबर त्यांचा सन्मान देखील करण्यात येतो. आता हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार कोणकोणत्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असतो, तर तुम्ही शौर्य, एखाद्या व्यक्तीचा तुम्ही जीव वाचवला असेल, मग जसं महापूर असेल किंवा काही जीव वाचवण्यासाठी जो काही प्रयत्न केला असेल, असे शौर्य म्हणून तुमच्याकडे जर काही तुमच्याकडे कथा असेल किंवा तुमचा जर स्वतःचा असा शौर्य असेल तर तो सादर देखील तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर क्रीडा, समाजसेवा, विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण, कला व संस्कृतीतील उल्लेखनीय योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्कारासाठी कोणतेही भारतीय नागरिकत्व असले पाहिजेत. भारतात वास्तव्यास असलेले 5 ते 18 वर्ष वयोगटातील मुले पात्र आहेत. अर्जदार स्वतः अर्ज करू शकतात. आता मित्रांनो, ही नेमकी माहिती काय आहे, पात्रता काय आहे, ही सविस्तर आता आपण पाहणार आहोत. तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती ओपन करू शकता. आता मित्रांनो, वेबसाईट ओपन केल्यानंतर अशा पद्धतीनं हा वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता मित्रांनो, इथं भरपूर असे अवॉर्डचे जे पिक्चर आहे ते पिक्चर तुम्ही इथं पाहू शकता. इथं भरपूर पिक्चर्स दाखवलेले आहेत. कोणाकोणाला पुरस्कार 2024चा पद्म पुरस्कार कोणाला मिळाला ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी बघण्यास मिळेल. आता मित्रांनो, इथं तुम्हाला या 2025 साठी तुम्ही कोणकोणत्या गटासाठी किंवा पुरस्कारासाठी अर्ज करू शकता. इथं भरपूर असे पुरस्काराचे नमुने दिलेले आहेत. आता तुम्ही ज्या पुरस्कारासाठी नामांकन करणार त्या पुरस्काराचं पहिलं पद्म पुरस्कार 2026चा, 2025चा गुणवत्तेसाठी पदक हा गृह मंत्रालय यांच्यामार्फत दिला जातो. त्याचबरोबर विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक 2025 साठी हा देखील गृह मंत्रालयाच्या मार्फत दिला जातो. जीवन रक्षा पदक पुरस्कार मालिका 2025 हा देखील गृह मंत्रालय यांच्यामार्फत दिला जातो. तुम्हाला जो लागू असेल तो किंवा तुम्हाला जो पुरस्कार प्राप्त करायचा असेल त्या पुरस्कारासाठी तुम्ही अर्ज करू शकता. आपण प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार, जे लहान मुलं आहेत त्या लहान मुलांसाठी पुरस्कार हा दिला जातो. हा पुरस्कार महिला आणि बाल विकास मंत्रालय यांच्यामार्फत दिला जातो. मग ही सविस्तर माहिती इथं क्लिक करायचं, प्रधानमंत्री व बाल पुरस्कार जो आहे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही सविस्तर सर्व माहिती पाहू शकता. मित्रांनो, इथं पुरस्काराचं नाव प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025. पात्रता काय आहे तर आपल्या मुलांची ऊर्जा, दृढ निश्चय, क्षमता, उत्साह आणि उत्साह साजरा करण्यासाठी प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार आयोजित केला जातो. आता या पुरस्काराची पात्रता काय तर जे कोण मूल यासाठी पुरस्कारासाठी अर्ज करणारा तो भारताचा नागरिक असला पाहिजे, भारताचा रहिवासी असला पाहिजे. त्याचबरोबर त्याची वयोमर्यादा 5 वर्षापेक्षा जास्त आणि 18 वर्षापेक्षा जास्त नसले पाहिजे. बघा, म्हणजे 5 वर्षापेक्षा जास्त त्याचं वय नसलं पाहिजे आणि 18 वर्ष म्हणजे 18 वर्ष जे असेल ते 18 वर्षापेक्षा त्याचं जास्त नसलेलं पाहिजे. 31 जुलै ही शेवटची तारीख राहील. ही जर पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता तुम्हाला या पुरस्काराबरोबर काय मिळणार तर एक पदक मिळणार आहेत, म्हणजे मेडल एक मिळणार आहेत आणि दुसरं प्रमाणपत्र आणि प्रशस्तीपत्र असं तुम्हाला मिळणार आहेत. पुरस्कार विजेत्यांची संख्या किती आहे तर 25 पर्यंत. तथापि वेगबुद्धीनुसार कमाल संख्येत कोणतीही सूट दिली जात नाही. म्हणजे 25 जणांना या पुरस्काराची विजेते संख्या उपलब्ध. निवड प्रक्रिया ही त्यांच्यामार्फत केली जाणार आहे आणि तसंच या पुरस्काराचं वितरण कधी होणार आहे तर 26 डिसेंबर रोजी वीर बाल दिवस जो दिवस असतो त्या दिवशी या पुरस्काराचं वितरण दिल्ली येथे राष्ट्रपती महामहिम यांच्या हस्ते प्रदान केला जातो. अशा प्रकारे हा जो प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार आहे तो दिला जातो. तुम्ही जर या गोष्टीसाठी पात्र असेल आणि तुमच्याकडे तुम्ही कोणत्या प्रकारचा शौर्य केलं असेल किंवा तुम्ही क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली असेल किंवा चित्रकलेमध्ये किंवा संगीत या कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही उल्लेखनीय कामगिरी केली असेल तर तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता.
ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची सुरुवात 1 एप्रिलपासून झालेली आहे, ती आता 31/7 पर्यंत म्हणजे 31 जूनपर्यंत आहे. आता तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आत्ताच नामांकन करा, अर्ज करा या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, हा वरती ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. इथं आता तुम्ही तुमचं पहिल्यांदा प्रथम रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. क्लिक here to register या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक here to register या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पहिलं नाव, त्यानंतर मधलं नाव, आडनाव, जन्मतारीख, त्यानंतर इथून तुमचं सिटीजन तुम्ही इथं सिलेक्ट करायचं आहे. आता मी इथं माहिती भरत नाही. इथं विचारले ॲप्लिकंट टाईप, इथं तुम्हाला अर्जदाराचा प्रकार निवडायचा आहे. तर तुम्ही नागरिक आहात, नागरिक असेल किंवा तुमच्या यापैकी काही झालं असेल तर तुम्ही देखील निवडू शकता. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, त्यानंतर ईमेल ID तुम्हाला टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा पत्ता तुम्हाला इथं एंटर करायचा आहे, त्यानंतर इथं पिनकोड नंबर, इथून तुमचं जे काही लिंक असेल ती लिंक तुम्हाला इथं तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि इथं टिक मार्क करायचा आहे. टिक मार्क केल्यानंतर इथं तुम्हाला अपलोड तुमचं आधार कार्ड तुम्हाला इथं किंवा आधार कार्ड नसेल तर यापैकी कोणतं कार्ड असेल तर तुम्ही इथून निवडू शकता. तर इतर कोणतेही ओळखपत्र तुम्ही इथं त्या दस्तऐवजाचं जर नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे, आधार कार्ड, त्यानंतर त्याचा ID तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि इथून तुम्ही तुमचं आधार कार्ड इथं जे काही कोणती ID असेल ती ID तुम्हाला अपलोड करायची आहे. त्याचबरोबर इथं दिसत असलेला जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर किंवा नोंदणी केल्यानंतर आता लॉग इन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं. वरती हा लॉग इन ऑप्शन दिला, इथं तुमचा लॉग इन ID तुम्हाला टाकायचा, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा दिसतो तो कॅप्चा टाकायचा आहे आणि साइन इन बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर साइन इन बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. इथं तुमची सर्व माहिती जी जी काय माहिती विचारले ती व्यवस्थित माहिती भरा. माहिती भरून झाल्यानंतर व्यवस्थित Form सबमिट करा, त्याची प्रिंट काढा आणि मग ही माहिती तुमची मंत्रालयात गेली जाईल आणि त्या मंत्रालयात गेल्यानंतर त्या माहितीची चौकशी केली जाईल आणि मग त्यानंतर तुम्हाला तो पुरस्कार प्राप्त दिला जाईल. निश्चितच मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच नवीन प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी तुम्ही कायम येत राहा. तर चला, अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.